हा याचा पदरचा भाग आहे, त्याच्यामध्ये ही छान अशी बांधणी प्रिंटिंग करून सॉरी पोलका डॉट्स प्रिंटिंग करून याचा जो लुक आहे तो ठेवण्यात आलेला आहे. लांबून बांधणी सारखा लुक देतोय. आता ही आहे चेक्स पॅटर्न मध्ये. हो मित्रांनो, तुम्ही इथे पाहताय काही अशा प्रकारची फाईन चेक्स पॅटर्न मध्ये ही वस्तू तुम्हाला मिळते. तर पुढची आहे आता ही छान अशी मल्टी प्रिंटेड तुम्हाला ही मिळत आहे. मल्टी प्रिंटचं काम करण्यात आलेलं आहे. लुक वाईज एकदम अट्रॅक्टिव्ह आणि फाईन वस्तू आहे. तुम्ही एकदा इथे या मित्रांनो, पर्चेसिंग करा नको नका करू, पण तुम्ही एकदा व्हिजिटला या. तुम्हाला व्हिजिटला आल्यानंतर कळेल. आणि जर येणं पॉसिबल नाही आहे तर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन चेक करू शकतात. तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सॲपवर आम्हाला मेसेज करा, पुढची सगळी माहिती ना तुम्हाला तिथे आम्ही देऊ. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो मित्रांनो, जर कपड्यांचा बिझनेस जर कुणाला करायचा असेल ना तर ते अजमेरा फॅशनशी जोडून करू शकतात. आजचा व्हिडिओ ना आपला खूप स्पेशल होणार आहे, कारण की दरवे दरवेळेस मी तुमच्यासाठी प्रोडक्ट घेऊन येत असते. त्याच हिशोबाने आज मी एक पर्टिक्युलर प्रोडक्ट आणलेला आहे, तो आहे पी सी कॉटन. हो मित्रांनो, कॉटनमध्येही भरपूर व्हरायटीज असतात. P C cotton, Kota cotton, मलाई कॉटन, चेक्स कॉटन, मुंगा कॉटन, प्युअर कॉटन असे खूप सगळे अजून खूप सगळे असतात. त्यामधून काही मी आज तुमच्यासाठी पी सी कॉटनचे सॅम्पल घेऊन आलेली आहे, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. जर अशा प्रकारचे प्युअर पी सी कॉटनच्या वस्तू तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायच्या असतील तर चला सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे आणि ते म्हणजे पी सी प्रिंटेड कॉटन. तुम्ही इथे पाहतायत छान अशी हॅवी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. आणि गोष्ट करू याच्या लुकची तर आपण पाहूया खोलून ही वस्तू कशी दिसते. तर जर आपण याला असं खोलू, हे पहा, तुम्हाला इथून याचा एक्झॅक्ट लुक माहिती पडेल. तर इथे तुम्ही पाहतायत एकदम फाईन असा लुक आहे. क्रिएटिव्ह जी आहे ना लीफ प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. कलर कॉम्बिनेशनही खूप छान घेण्यात आलेलं आहे. आणि कपडा जो आहे ना प्युअर कॉटनचा आहे, हंड्रेड पर्सेंट वॉशेबल तुम्हाला हा कपडा मिळत असतो. आणि एक गोष्ट तर तुम्हाला माहीत आहे, कॉटन हा एक असा फॅब्रिक आहे जो गरमीमध्ये थंड आणि थंडीमध्ये गरम असतो. त्यामु-, त्यामुळे हजारो वर्षापासून ना आपले जे लोक आहेत ना ते खास करून आप-, भारतामध्ये कॉटनची खूप जास्त डिमांड होत असते. म्हणून जर तुम्हाला कॉटनच्या वस्तू ठेवायच्या असतील तर जरूर तुम्ही कॉटनच्या साड्याही मेंटेन करू शकतात. हो, त्यामध्ये प्रिंटिंग, डिझाईन, पॅटर्न्स आणि वेगवेगळे कॉटनची व्हेरायटी असते ना ती सगळी मेंटेन करून ठेवा. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची व्हेरायटी. तर ही तुम्ही इथे पाहतायत, खूपच छान असं तुम्हाला हे पॅटर्न मिळतंय. हे पहा, हा याचा पदरचा भाग आहे, त्याच्यामध्ये ही छान अशी पोलका डॉट्स प्रिंटिंग करून याचा जो लुक आहे तो ठेवण्यात आलेला आहे. लांबून बांधणी सारखा लुक देतोय, पण ऍक्च्युली हा पोलका डॉट करून हा ठेवण्यात आलेला आहे. चला याची बॉडी पाहूया.
तर ही याची इनसाइड बॉडी आहे, आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह वस्तू. आता मित्रांनो तुम्हाला सगळं होलसेलमध्ये तर मिळत आहे, ते सरळ मॅन्युफॅक्चरपासून, पण नुसतं हेच नाही, तुम्ही कॉटनच नाही भरपूर काही वस्तू ऑर्डर करू शकतात. Sari, kurti, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nightie आणि भरपूर काही वस्तू होलसेलमध्ये. तुम्हाला कपड्यांचा बिझनेस करायचा आहे तर तुम्हाला जरुरी नाही आहे की इथे यावं लागेल. हो, तुम्हाला यायचं असेल तर मोस्ट welcome, पण जर येणं पॉसिबल नसेल, तुम्ही एक हाऊसवाईफ आहात, एखाद्या लहान अशा गाव खेड्यामध्ये राहतायत, तर तुमच्यासाठी येणं जर पॉसिबल नसेल तर टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात. ऑनलाईन ऑर्डर करणं पण एकदम सेफ आहे. जी वस्तू तुम्ही पाहाल तीच वस्तू तुम्हाला इथून दिली जाते. आजपर्यंत आमच्यासोबत पन्नास हजारपेक्षा जास्त कस्टमर जुळलेले आहेत आणि त्यांचा बिझनेस ते करत आहेत, तर तुम्हीही त्यातून एक बनू शकतात. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची पॅटर्न. तर वाव, आता ही आहे चेक्स पॅटर्नमध्ये. हो मित्रांनो, तुम्ही इथे पाहताय काही अशा प्रकारची फाईन चेक्स पॅटर्नमध्ये ही वस्तू तुम्हाला मिळते आहे ना, एकदम फाईन लुक वाईज पण छान आहे, कलर एकदम कॉम्बिनेशन छान करण्यात आलेलं आहे. आणि चेक्स जो आहे ना तुम्ही इथे पाहताय चेक्सची प्रिंटिंग करण्यात आलेली आहे दोन ते तीन कलरचा फ्युजन करून. तर लुक वाईज ही पण वस्तू फाईन आहे. धुतल्यानंतर नाही याचा कलर जात नाही किंवा कपडाही खराब होत नाही. मित्रांनो तुम्हाला एक खूप सगळी शॉरिटी दिली जाते, तुम्हाला कपड्याची शॉरिटी दिली जाते, तुम्हाला बिझनेस ग्रो करायचा असेल त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचे टिप्स अँड ट्रिक्स पाहिजे तेही तुम्हाला इथून सांगितले जातात. आता मीही तुम्हाला व्हिडिओजमध्ये रोज व्हिडिओचे दोन ते तीन पॉईंट्स असे सांगत असते, जेणेकरून तुम्ही ग्रो तुमचा बिझनेस ग्रो करू शकतात. चला अजून एक गोष्ट सांगते, ती म्हणजे की जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे, कपडा समजा तुम्ही पर्चेसिंग केली, तुम्ही घेऊन घेतला, तुम्ही आता घरून स्टार्ट करत आहात, तर तुमचे कस्टमर मेन तुमचे दोन ते तीन प्रकारचे कस्टमर कॅटेगरीमध्ये करतो आपण. घरून जर बिझनेस करत आहात, तुम्ही हाऊसवाईफ आहेत, तर पहिलं म्हणजे तुमच्या ओळखीचे, तुमचे मैत्रीण, ते जाण पहचानवाले असू शकतात. दुसरे तुमचे आजूबाजूला राहणारे राहणार तुमच्या आजूबाजूला राहणारे लोक, आणि तिसरे म्हणजे की तुमचे नातेवाईक. आता हे तीन ते चार कॅटेगरीचे असतात आणि त्यामध्येही ते प-, तुमच्याकडून परचेस करतात. आता तुम्ही काय करू शकतात, अशा प्रकारे तुमचा जो बिझनेस आहे ना त्यांना सांगा, त्यांना सुरुवातला जसं शॉपमध्ये ते जात आहेत ना, आता शॉपमध्ये जे आहे ना जास्त मार्जिन लोकं टाकत असतात, कारण की ते एक मोठ्या प्लेसवर असतं. पण जर तुम्ही घरून करत आहात ना, सुरुवातीला मार्जिन तुम्ही क-, थोडी कमी ठेवा, कारण की बाहेर जर चाळीस टक्का मार्जिन कोणी ॲड करत, करत असेल ना, तर तुम्ही पंचवीस ते तीस टक्का मार्जिन ॲड करा, तर तुमच्या कस्टमरला मार्केटपेक्षा सस्ती तुमच्याकडे वस्तू मिळेल. तर त्यांना हे कळेल की मार्केटपेक्षा स्वस्त आहे तर यांच्याकडून घेतलं गेलं पाहिजे. तर ते तुमच्या दुसऱ्या कस्टमर्सला म्हणजे त्यांच्या ओळखीच्यांना सांगतील की चला मी तुम्हाला घेऊन चलते. हा एक छोटासा सिम्पलसा ट्रिक आहे, तुम्ही करू शकतात. त्याच हिशोबाने जर तुम्ही दुकान ओपन करत असाल तर तुमचे जे येत कस्टमर आहेत ना ते कोणीही असू शकतं, म्हणजे फुटफॉल तुमच्याजवळ येत असतात, वॉकिंग जास्त येत असते, तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही रजिस्टर ठेवा किंवा नोट करून ठेवा तुमच्या सिस्टममध्ये की कोणता कस्टमर येत आहे. पॉसिबल असेल, जे कस्टमर कम्फर्टेबल असेल त्यांचा तुम्ही फोन नंबर घ्या, ॲड्रेस घ्या जर का पॉसिबल असेल, आणि त्यांची बर्थ डेट विचारा. त्यांच्या बर्थडेच्या दिवशी तुमच्या जे दुकानाचं जेही नाव आहे, तुमच्या फर्मचं जेही नाव आहे त्या नावाने त्यांना दर आठवडी दरवर्षी तुम्ही बर्थडे विश करा, दिवाळी विश करा, होळी विश करा, कोणताही सण येतोय तो सण विश करा, जेणेकरून त्यांना एक त्यांच्या माइंडमध्ये तुम्ही ऐकलं असेल ना, आता एस बी आय जर बँक असेल किंवा तुम्ही कोटक बँक, कोणत्याही प्रकारचे बँकवाले असो, तर ते तुम्हाला टेक्स्ट मेसेज करतात की happy Navratri, happy Diwali to all of you, Diwali offers. त्या हिशोबाने एक तुम्ही तुमच्या शॉपचे त्यांना एक ट्रिक देऊ शकतात की ठीक आहे, अशा प्रकारचा ऑफर आम्ही रन केलेला आहे, सेल चालू आहे. सेल वगैरे तर असं काहीच नसतं, पण तुम्ही त्यांना सांगू शकतात की सेल आहे तर तुमच्याजवळ कस्टमर येतील. न्यू तुमच्या कलेक्शनचा त्यांना व्हॉट्सॲपवर अपडेट पाठवा की हा आमच्याजवळ न्यू कलेक्शन आहे, तर ते तुमच्याजवळ येतील. अशा प्रकारे खूप सगळे टिप्स असतात, ट्रिक्स असतात जे मी तुम्हाला रोज व्हिडिओमध्ये सांगत असते. म्हणून जर अजून तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब नाही केलं आहे ना तर प्लीज चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका. चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची पॅटर्न. तर पुढची आहे आता ही छान अशी मल्टी प्रिंटेड तुम्हाला ही मिळत आहे. मल्टी प्रिंटचं काम करण्यात आलेलं आहे. लुक वाईज एकदम अट्रॅक्टिव्ह आणि फाईन वस्तू आहे. आणि जसं मी सांगितलं, आज आपण पी सी कॉटनची व्हेरायटी पाहत आहोत. I hope तुम्हाला याने कळेल की साडी कशी दिसेल. तर एकदमच फाईन साडी ही तुम्हाला मिळेल. याची मी कॅटलॉगची गोष्ट करू तर हा पहा, हा याचा कॅटलॉग आहे. ओव्हरऑल लुक अशाच प्रकारे तुम्हाला याचा खूप सगळा ओव्हरऑल लुक मिळत असतो, याचा पूर्ण कॅटलॉग मिळत असतो. अजून एक गोष्ट मी तुम्हाला इम्पॉर्टंट सांगू इच्छित आहे, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, तुम्हाला सगळ्या वस्तू सेट वाईज घ्याव्या लागतील होलसेलमध्ये. तुम्ही फक्त आमच्याशी बी टू बी जोडू शकतात. बी टू बी म्हणजे बिझनेस टू बिझनेस, म्हणजे जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तेव्हाच तुम्ही जोडू शकतात. कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल ना तर लवकर तुम्हाला लवकर जाते, नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतात ना, लवकर लवकर तिथे मेसेज करा. आणि जर यायचं असेल ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आहे. पुढे दिवाळी सीझन येत आहे, त्यानंतर लग्नाचा सीझन स्टार्ट होईल, त्यानुसार अजून खूप सगळे फेस्टिवल्स येत आहे, नवरात्री येत आहे, तर प्लीज तुम्ही छान अशी ऑपॉर्च्युनिटी मिस नका करू. बिझनेस सुरू करायचा आहे तर बिलकुल तुम्ही आमच्याशी येऊन जोडू शकतात. आणि कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तर डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. Surat चे सगळ्यात मोठे मॅन्युफॅक्चरर ते म्हणजे अजमेरा फॅशन. चला जाऊया पुढे आणि पाहूया पुढची व्हेरायटी. तर ही राहिली पुढची व्हेरायटी आपली छान अशी नेगेटिव्ह प्रिंटिंग. म्हणजे नेगेटिव्ह प्रिंटिंग म्हणजे कसं काय, तुम्ही पाहाल ना तर प्रिंटमध्येही अजून एक प्रिंट दिसते तुम्हाला, डबल ट्रिपल प्रिंटिंगचं काम करणं. हे याचं ब्लाऊज पीस आहे, प्लेन, त्याला लेस बॉर्डर आहे. हे पहा, या ब्लाऊज पीस मिळत आहे. आणि साडीची गोष्ट करूया तर काही अशा प्रकारची फाईन साडी आहे, आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह.
आता तुमच्या मनात अजून एक प्रश्न असेल, ज्याचं उत्तर तर मी ऑलमोस्ट सगळ्या व्हिडिओजमध्ये देते, कारण की जर तुम्ही आमचे जुने व्ह्युअर्स आहात तर तुम्हाला माहिती आहे, पण खूप सगळे नवे व्ह्युअर्स पण आहेत, त्यांना ह्या प्रश्नाचं उत-, ह्या प्रश्न त्यांच्या मनात जरूर असेल की मॅम तुम्ही प्राइस का नाही सांगत आहेत. <laughs> याचं मुख्य कारण असं आहे, जर मी लाईव्ह व्हिडिओजमध्ये अशा सगळ्या फॅन्सी आयटमची प्राइस सांगेल, तीही मॅन्युफॅक्चरिंग रेट, तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यात प्रॉब्लेम देते, म्हणून प्राइस जाणायची आहे. किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल तुम्ही डायरेक्ट आमच्याशी क्वेश्चन विचारू शकतात, इन्क्वायरी आहे डायरेक्ट आमच्याशी ती क्लिअर करू शकतात. चला पाहूया या साडीचा ओव्हरऑल लुक. तर काही अशा प्रकाराचा फाईन असा ओव्हरऑल लुक तुम्हाला याचा मिळतोय आहे ना, अट्रॅक्टिव्ह वस्तू. तर मित्रांनो, not just this cotton sarees but printed sarees, daily wear sarees, party wear sarees आणि त्याशिवाय cotton silk dress material, ladies undergarments, blouse, petticoat, kurti, menswear, leggings, nighty अशा खूप सगळ्या वस्तू सरळ होलसेलमध्ये मिळत असतात, तेही मॅन्युफॅक्चरपासून. तर तुम्ही कशाची वाट पाहतायत? बिलकुल तुम्ही एकदा इथे या मित्रांनो, पर्चेसिंग करा नको नका करू, पण तुम्ही एकदा व्हिजिटला या, तुम्हाला व्हिजिटला आल्यानंतर कळेल. आणि जर येणं पॉसिबल नाही आहे तर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन चेक करू शकतात. व तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सॲपवर आम्हाला मेसेज करा, पुढची सगळी माहिती ना तुम्हाला तिथे आम्ही देऊ. तर मित्रांनो, हा होता आपला video on P C cotton sarees. जर आवडला असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. नमस्ते.